नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहच्या मालिका खूपच फेमस असतात. मित्रांनो, मालिका लोकांना खूप आवडतात आणि घरोघरी या मालिका बघितल्या जातात. घरोघरी म्हणजेच मित्रांनो घरोघरी या मातीच्या चुली ही देखील मालिका प्रचंड फेमस झालेली आहे. मित्रांनो, मालिका नवीन असली तरी लोकांच्या मनात घर करून बसलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, मालिकेतील एका ॲक्टरविषयी बोलणार आहोत, जो ॲक्टर जे ॲक्टरेस लोकांना खूपच पसंतीस पडत असते. तर मित्रांनो, तिचं नाव आहे रेश्मा शिंदे. तर मित्रांनो, या ठिकाणी रेश्मा शिंदेच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, मालिकेमध्ये ती आपल्याला जानकीच्या भूमिकेत पाहायला मिळते. मित्रांनो, जानकीचं संपूर्ण नाव रेश्मा शिंदे आहे, जसं की मी सांगितलं, आणि तिची बर्थ डेट जी आहे ती या ठिकाणी नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव सालची आहे. तर मित्रांनो, एज तिचं सध्या एकोणतीस असं चालू आहे. बर्थ प्लेस आहे कोल्हापूर, महाराष्ट्र. तर मित्रांनो, एज्युकेशनमध्ये तिने बी सी एची डिग्री कंप्लीट केलेली आहे आणि हॉबीजमध्ये तिला डान्स प्रचंड आवडतो. मित्रांनो, डान्ससोबत ती फोटोग्राफी देखील करते. प्रचंड तिचे फोटो व्हायरल असतात. मित्रांनो, सोशल मीडिया अकाउंटवरनं ती जास्त पोस्ट शेअर करत असते, तिकडे तिचे चांगले फॉलोअर्स देखील आहे. तर मित्रांनो, ती सध्या नॉन मॅरिड आहे. ही होती मित्रांनो जानकीच्या खऱ्या आयुष्याबद्दलची माहिती. जर तुम्हाला जानकीची ॲक्टिंग आवडत असेल, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्ही पाहत असाल तर ऑब्वियसली या व्हिडिओला लाईक करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, या व्हिडिओला कमीत कमी या ठिकाणी एक हजार लाईक आलेच पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thanks for watching.